खामगाव शहरातील विविध विकास कामांचा आमदार आकाश फुंडकर यांच्या हस्ते थाटात भूमिपूजन. आमदार आकाश फुंडकर यांनी केला एकशे पस्तीस कोटी रुपयांच्या विकास कामांचा भूमिपूजन. खामगाव शहरातील बावीस विविध रस्ते होतील अद्ययावत सोयीयुक्त. सागर फुंडकर यांच्यासह मान्यवरांची मंचावर उपस्थिती. खामगाव येथील गा गांधी उद्यानात आयोजित कार्यक्रमात एकशे पस्तीस कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन.